आज आपण अंबुलगा या गावी येऊन झाडे लावा झाडे जगवा या उपक्रमांतर्गत आपण अंबुलगा तालुका कंधार जिल्हा नांदेड या ठिकाणी येऊन आपण या गावामध्ये सुद्धा रोप लागवड केलेली आहे. त्यामध्ये आपण या विद्यार्थ्यांच्या हस्ते माणिक प्रभू मंदिर महाराज मंदिर माणिक प्रभू महाराज मंदिर अंबुलगा तालुका कंधार जिल्हा नांदेड या ठिकाणी येऊन या ठिकाणी पूर्वी लावलेल्या ह्या नदीच्या काठावरती, या सुंदर वाहणाऱ्या नदीच्या काठावरती निसर्गरम्य परिसरात वसलेले हे अंबुलगा गाव आणि या गावामध्ये आपण या चिमुकल्यांच्या हस्ते आपण वडाचे रोप लागवड केली आहे. आपण त्यांच्याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ, त्यांचे नाव, कोणत्या वर्गात शिकतात, कारण आपण त्यांच्या हस्ते आपण हे वडाचे रोप लागवड केलेले आहे.
झेंडा लावा इथं लावा.
या अंबुलगा गावातील आपण चिमुकल्यांशी संवाद साधतोय, कारण त्यांच्या हस्ते आपण हे रोप लागवड केलेली आहे, त्याला झाडी लागवड केलेली आहे आणि त्यांची आपण माहिती घेऊ. आपण हां आपण पूर्ण नाव तुमचं?
आयुष लक्ष्मण गोरपले. आम्हाला झाडे लावाय आवडते.
झाडे लावाय आवडते तुम्हाला? वर्ग कोणता आहे तुमचा?
सहावा.
सहावा. बरं बरं. तुम्हाला झाडे लावा आवडते?
आवडते.
कोणते कोणते झाडे लावले आता? आज वडाचे झाड लावले.
आज वडाचे झाड लावले.
ओके. आता वडा झाडाची काळजी कशी घेणार तुम्ही?
पाणी व पाणी टाकणार.
हां हां तुम्ही तुमचं नाव सांगा.
माधव संभाजी गव्हाणे.
हां, गव्हाणे.
गव्हाणे.
ओके. तुम्हाला झाड लावाय आवडते?
आवडते.
तुम्हाला तुमचं नाव?
आम नामदेव विजय टेंभुर्णे. आम्हाला झाड लावायला खूप आवडतंय.
बरं, शाळेत सांगते का झाड लावायला?
हां.
सांग, काय म्हणते शाळेत?
झाडे लावा झाडे जगवा.
म्हणतात.
हां.
Okay, thank you.
काय झालं रोहित्या?
हां,
माझे नाव श्रीकांत उद्धव गुंडे आहे. मला झाडे लावायला खूप आवडते. येता मी सातवी शिकत आहे.
कोणत्या शाळा शाळेमध्ये?
माणिक प्रभू विद्यालय अंबुलगा.
गावातच आहे का?
हां.
ओके. तुझं रे बाळा?
विजय टेंभुर्णे.
पूर्ण नाव, वडिलाचं नाव सांग.
वडिलाचे कृष्णा विजय टेंभुर्णे.
ओके. झाड लावा आवडते तुला? तुझं?
माझे नाव रुद्र विठ्ठल श्रीमंगले आहे. मला खूप झाड लावायला आवडते.
ओके.
माझे नाव विराज यशवंत तोडजे आहेत. मला खूप झाडे लावायला आवडते. रोज पाणी टाकेल.
आणि
माझे नाव ओमकार नरसिंह सोमवंशी आहे. मी झाडाला रोज पाणी टाकेल आणि काळजी घेईल झाडाची.
ओके. आता मला सांगा तुम्ही बरं का, आता झाड लावलं आज आपण इथं ठिकाणी, हां हां तुम्ही आता हे झाड लावलं ना, त्या झाडाला मला सांगा कोण कोण पाणी टाकल? बरं, सगळेजण. म्हणजे झाड आता कशाच लावलं आपण? वडाचं झाड, बरोबर आहे. आता वडाच्या झाडाला आपण या ठिकाणी रोज म्हणजे उन्हाळ्यामध्ये शेळ्या जनावरां खाऊ द्यायची नाही आणि पाणी रोज टाकायचे, बरोबर आहे? बरोबर आहे ना? बरं, मला सांगा आता तुम्हाला एखादी कविता येते झाडाबद्दलची?
झाडाबद्दल काय गोष्ट सांगता येते, कविता येते कोणाला? गाणं गाणं वगैरे येते काय? हां, येत नाही. चला ठीक आहे. आपण आता काय करायचं? झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. माझे गाव, माझे गाव, माझे गाव, माझा देश, माझी शाळा, माझी शाळा हरित शाळा, माझी शाळा. मी झाडे लावणार, मी झाडे जगवणार, मी झाडे लावणार. धन्यवाद.